thank तुम्ही प्रचार केला आणि आज मतदानाचा हक्क म्हणजे हक्क बजावला आहे नाही खरोखर हा आनंद आहे कर्तव्य आहे राष्ट्रीय कर्तव्य मतदान करणं हे राष्ट्रीय कर्तव्य आहे माझी मायबाप मतदारांना सुद्धा ही विनंती आहे की आपण सर्वांनी सुद्धा हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य बजावा कृपया मतदान करा आज सहकुटुंब तुम्ही मतदानाचा हक्क बजावला आणि शिवाय रांगेमध्ये उभं राहिला नाही खरं तर रांगेमध्ये आपण सातत्यानं पाहिलं असेल की हे जे सो कॉल्ड व्ही आय पी कल्चर आहे हे व्ही आय पी कल्चर मी लोकप्रतिनिधी असतानाही कधी घेतलेलं नाहीये आणि त्यामुळे रांगेत उभं राहणं मला वाटतं यामध्ये वेगळं काहीच केलेलं दोघांनी सुद्धा चांगली गोष्ट आहे ना की माझ्याकडून जर इतक्या ज्येष्ठ वयस्कर लोक काही चांगल्या गोष्टी हे फॉलो होत असतील तर मला आनंद असेल त्या गोष्टीचा दिवसेंदिवस घटतोय या निमित्तानं मतदारांना काय आवाहन करा मायबाप मतदारांना हीच विनंती आहे की हा लोकशाहीचा सर्वात मोठा सोहळा ही लोकशाही सक्षम बनवण्यासाठी प्रत्येक मायबाप मतदारानं मतदान करणं गरजेचं आहे आणि त्यांनी कृपया मतदान करावं ही माझी विनंती काही ठिकाणी तुमच्या पोलिंग एजंटला बसू दिलं जात नाही अशा काही तक्रारी या तक्रारी केल्यानंतर अजूनही त्याच्यावर काही कारवाई केलेली नाही आहे हे अत्यंत दुर्दैवी अशा पद्धतीनं जर पोलिंग एजंटला आतमध्ये बसू दिलं जात नसेल तर मी आता स्वतः त्या ठिकाणी जाऊन काय हा नेमका प्रकार घडला आहे तो मी स्वतः पाहणार आहे काही ठिकाणी एक दोन ठिकाणी वी व्ही पॅट मशीन सुरू नसल्याचंही निदर्शनास आलेलं आहे मला वाटतं या अशा पद्धतीनं रडीचे डाव जे खेळले जातात हे रडीचे डाव खेळणं आता तरी बंद व्हावं आणि आमच्या पोलिंग एजंटला आणि यांना नियमाप्रमाणे एक निकोप वातावरणामध्ये निवडणूक पार पाडावी हा सगळा प्रकारे मतदान केंद्र बंद असल्यामुळे रांगा देखील लागलेल्या दिसून येतात नाही खरंच ही निवडणूक आयोगानं सुद्धा याची आणि निर्णय अधिकाऱ्यांनी याची तातडीनं दखल घेऊन या संदर्भामध्ये मतदान होण्याच्या दृष्टीने सुरळीत मतदान पार पाडण्याच्या दृष्टीनं त्यांनी प्रत्येकाने तातडीनं याविषयी लक्ष घालणं गरजेचं आहे ईमेलवरून अजून मला तरी याचं अजून उत्तर मिळालेलं नाही आता मी स्वतः त्या ठिकाणी जाऊन त्याची शहानिशा करतो ठीक आहे आता आपण सर्व कुटुंब मतदान केलेलं आहे काय विचाराचा विश्वास आहे नाही शंभर टक्के मायबाप जनतेनं निवडणूक हाती घेतलेली आहे त्यामुळे मायबाप जनता हे ठरवेल आणि विजयाचा नक्की विश्वासांना शिरूर लोकसभा मतदारसंघातली जनता ही स्वाभिमानी आहे कोणी दम दिला आणि कोणी खोटं बोल पण रेटून बोल केलं अशा गोष्टींना शिरूरची स्वाभिमानी जनता थाला देणार था।